त्याची साईज बघा, हा बघा, हे बघा साईज बघा केवढी आहे. हा बघा जोर काढायला लागतो. हा बघा मस्त घर आहे आतमध्ये.
लागला का काय माझ्यातली चप्पल.
हा एवढ्याची साईज आहे, अख्खा आतमध्ये घर असणार. पाण्यामध्ये ना मोठ्या डोळ्याचे असतात. हा बघा, हा पण मला एक भेटला. हा बघा, ह्याचा डोळाच बघा ना केवढा मोठा आहे. बघा केवढी कालवा आम्हाला भेटली. किटलीतली आहेत आई, आता तांब्यात होते आई होत.
तू बोलत जा ना फोनवरती घेत जा.
हम्म मस्त. हे बघा. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण चाललेलो आहोत कालवा काढायला. आता ना कालवाचा खास करून सीझन चालू आहे, तर भरपूर या टायमाला कालवा भेटतात आणि कालवा आमच्या साईडला ना साखरी गावात भेटतात. तर तिकडेच आता चाललेलो आहोत. सोबत बघताय आई आहे आणि त्या साईड हां
चला तर आता आम्ही कालवाना जाता, बघूया किती कालवा भेटतात ती.
हम्म आणि साखरी गावात ना त्या साईडला ना मोठ्या मोठ्या डोळ्याची कालवा असतात आणि आता खास करून सीझन चालू आहे तर गावातल्या महिला वगैरे नेहमी जात असतात. ते काकी पण आता निघाले. काकी काय काय घेतलंय? कोयती आणि तांबे घेतले. कोयती आणि तांबे घेतले. कालवा काढायला कोयती लागते ना, तर दोन कोयते घेतले. भाई पण आहे ना सोबत. मंडळी, गावचं क्लायमेट बघा कसं झालंय सकाळ सकाळ. आता वाजताय जवळपास सात आणि सातचा आमच्या गावातला हा वातावरण आहे, एकदम शांत आहे बघा. गावातली केवढी मंडळी आहे, सर्व महिला पण आल्या सोबत. आता चालत आपल्याला जायचंय. चला आता पोचलोय आपण साखरीच्या गावाच्या इथे. साखरीच्या गावाच्या खालीच ही अशी भाट आहे आणि या भाटीवरती कालवा जाम असतात. हा बघता हा सर्व ना ही भाट आहे आणि खाली कालवा बघा केवढी आहेत. सांभाळून चालायला लागतो, नाही तर पाय कट झाला ना परत प्रॉब्लेम व्हायचा इथं. इकडून सांभाळून चालायला लागतोय बघा. कालवाची दगडी बघा खाली केवढ्यात. चला तर मंडळी, आता आम्ही पण ना इथे कालवा काढायला चालू केलेली आहे. हा बघता ही सर्व साखरीची भाट आहे आणि समोर केळशी गाव आहे. केळशी गावाचे जस्ट अपोजिट हा साखरीचा गाव आहे आणि ह्या साईडला आता कालवा काढायला आम्ही चालू करतोय. ह्या अशा कालवाच्या दगडी असतात बघा.
हाय मोठा आहे.
हाय मोठा, हा चांगला आहे बघा, साईज बघा. हा बघा,
अरे काय ते हे काय ती कुठली बाय ती
हाय हातावर घे जरा बघू.
ती गाडी तुला पकडून जाऊती.
साखरेची?
हे बघा हातावर साईज बघा.
नेहमी पडतात ती, त्यांना माहिती आपल्याला कशाला
त्यांना एवढं मोठं मोठं भेटतात.
अशी कालवा काढतात. कोयती ना टोकदार पाहिजे. आता ही बघा, ही आम्ही जी कोयती आणली ना टोकदार पाहिजे, म्हणजे कशी कालवा ही फटफट येतात ना.
अरे ह्याची मोठं असतात ती नेतो ना
ती
कोयती ना चांगली टोकदार असली ना कोयती
सोनी बाय हा.
हम्म
की मस्त काढायला बरा पडता.
अरे केवढी मोठी मोठी असायची.
बरे पडतात, नाही तर दहा वेळा तिथे ठोकायला लागतो मग.
आता इकडे पण मस्त भेटतात वरनं जड जडी.
हा बघा
तिकडे पण आहे अशी हो.
मस्त आहे.
कालवांची भात.
कालवा खजवाल भेटतं.
हा मंडळी आहे ना सर्व बाबा अरबी समुद्राचाच भाग आहे, म्हणून ह्या साईडला ना भरपूर कालवा असतात.
खजवायला भेटतं.
बहुतेक ना महिला वगैरे इकडे साक्रीच्या महिला म्हणा किंवा वेगवेगळ्या गावातून, आमच्या आता गावातून बऱ्याच महिला आलेल्या आहेत इकडं खास कालवा काढायला. तिकडे साखरेची फक्त महिला आहेत.
काही सांभाळून हाता.
तो पाण्यामध्ये ना मोठे मोठे डोळ्यावाले ना कालवा असतात. आकू दाखव, आकूला मगाशी पण एक भेटलेला. ह्याची साईज बघा, ह्याचा डोळा बघा ना केवढा मोठा आहे बघा. ह्याच्या आतमध्ये गर पण प्रचंड मोठा असतो, तो दाखव त्याच्यापेक्षा मोठा आहे बघा. ह्याचा गर बघा, हा बघा, हा एवढी याची साईज आहे, हा अख्खा आतमध्ये गर असणार. असे ना इथे दालदी लोक पण खूप असे बोटी घेऊन आतमध्ये बुडून कालवा काढतात. पाण्यामध्ये ना मोठ्या डोळ्याचे असतात. हा बघा, हा पण मला एक भेटला. हा बघा, ह्याचा डोळाच बघा ना केवढा मोठा आहे. जेवढा मोठा डोळा आतमध्ये गर पण तेवढाच मोठा असतो. पण शोधायला लागतं, शोधायलाच बहुतेक बराच टाइम जातो. बघा आईने ना बरीच कालवा फोडलेत आतापर्यंत. आई फोडत तुझी मगाचपासून. हा बघा मोठा डोळ्याचा कालवा आपण आणला होता. आई दाखव याच्यामध्ये गर केवढा आहे बघू.
हे बघा असे ना हे असे शिप बघून हे करायचं. असं कालवांचं ना डोलं हे मोठं असं पाहिजे.
हां
असं मोठा शिपा असला की त्याचं मोठा घर असतं.
हा ना,
असे शोधून शोधून बघून ना हे करायला लागतात.
हा बराच मोठा आहे डोळ्याचा. ह्याच्यामध्ये कोपऱ्याला मारायचा, कसा कोपऱ्याला मधी मारला ना तर तो पुरा तुटतो, तो आतमधला गर असतो तो.
आणि इथं असा डोळा मारायला लागतं.
त्याच्यामध्ये सर्व ही दगड जातात, बारीक बारीक खसू असतात ना ते. हा मस्त आहे वाटतंय, मोठा आहे आतमध्ये घर. मार जोरात मार. अशी टोकवाली कोयती नाही तर टोक नसलेली कोयती असलो. हा एक नंबर. हा बघा साईज बघा ना केवढी मोठी आहे. हे बघा, हा पण मोठा डोळ्याचा कालवा आणलेला. अशी बघा.
आणि हात ना लय सांभाळायला लागतात. हा
हम्म, माझा मगाशी पाय कापलाय मग.
हो, म्हणून तुम्हाला सांगते सांभाळून काढा. इथं हात ना पाय लय सांभाळायला लागतात, धार असतात ना याला.
हा जबरदस्त जबरदस्त मोठा डोळ्याचा या, आरामात आहे. असं जोर लावायला लागतो एकदम, कोपऱ्याला मारायचा आणि तो शेल असते ना त्यांची फाकायची पूर्ण. हे बघा, थांब थांब आई थांब. हे बघा, बघा साईज बघा, साईज बघा ना केवढा मोठा कालवाचा घर आहे. असे मोठे डोळ्यावाले जेवढे असतात ना असे शोधायला लागतात आपल्याला, असे डायरेक्ट भेटत नाही, शोधू ते. आणि पाण्यात पण बरीच मोठी असतात. आता ना आम्ही पण आई पप्पा आकाश तिघा पण सर्व कालवा काढतायत. आकू शोधण्याचं काम करतोय मोठी मोठी कालवा. आणि कालवांचा कसा ना सीझन असतो. आता तुम्ही सीझनच्या अगोदर किंवा सीझनच्या नंतरला आला तर तुम्हाला कालवा अजिबात नाही भेटणार. भेटतील पण एकदम बारीक बारीक भेटतील, त्याच्यामध्ये गरज नसतो. इत इतकुशी इतकुशी बोटा एवढी भेटतील एकदम छोट्याही साईजची. आणि हे कसं सीझनच्या टायमाला खास करून मोठी कालवा तुम्हाला पाहायला भेटतात आणि त्याच्यामध्ये गर पण चांगला असतो, मोठ्या डोळ्याचे असतात. तर सीझनच्या टायमालाच यायला लागतं. आणि बघताय आता बघा केवढी महिला आलेल्या आहेत दुसऱ्या गावातल्या, आपल्या गावातल्या, अशी सर्व महिला येतात नेहमी इथे येत असतात, चालूच असतात. कारण म जी भाटी आहे ना ती पण एकदम मोठी आहे. बघताय माझ्या मागे केवढी मोठी भाटी आहे. मोठा आहे खूप, जा मोठा आहे.
जमव ना. खालतून बघितलं मग.
याची शेल बघा, ही बघा
खालतून आतमध्ये इथपर्यंत आहे, मोठा असेल आपण.
मस्त. आपण चांगला डोळा भेटला.
हा का पप्पा? हा का? हा वाला. हा हा मोठा आहे रे, मला वाटलं छोटा आहे.
हम्म ह्याची पण चांगली साईज आहे.
लय मोठा आहे आतमध्ये, लय मोठा आहे.
आतमध्ये मागाशी पण आम्हाला एवढाच मोठा भेटलेला बघा. पुरा चिक्कल लागलेला असतो, चिक्कल लागलेला असतो त्यामुळे ना दिसत पण नाही कधी कधी.
हा लांब आहे पुरा, लांब आहे,
हम्म
लांब आहे.
कोपऱ्यानं काढायचा आणि शेल ती वरती करायची, कोयती वरती करायची.
कापा इथून, कापा इथून. हा बघ मोठा. हो लांब आहे एकदम.
हम्म जबरदस्त. हा बघा साईज बघा केवढी याची, एक नंबर भेटला हा, चांगला बऱ्यापैकी भेटला. मग साईज बरीच मोठी आहे याची. चाल ग, तू चिटकलेला असतो ना त्या शेलला, ती शेल कापायची चांगली आणि मग अख्खा घर येतो.
थांब थांब, तिथे बघ
हा हा बघा, हा बघ, घे किटली घे.
घ्यायचं.
हे बघा लांब लचक आहे पुरा.
बापरे.
थांब थांब,
लय मोठा भेटला.
इथं भाई पण काढले, भाई काढलीच बरीच.
हा काढतोय बघ. हे बघ, एवढे
हे बघा भाईने इकडे बहुतेक काढल्या ना.
फर्स्ट एक्सप्रेशन आहे ना,
हा भाई पहिल्यांदा आला ह्या साईडला, अगोदर खारीच्या साईडला गेलेलास ना.
पहिल्यांदा आलाय. आजचा निघत नाही.
जोरात एकदम जोरात.
<laughs> दगड तुटला तो.
<laughs>
इथे.
हा आहे आहे येत आहे येत आहे.
हं.
मस्त घर आहे आपण. अशा मोठ्या साईजचं भेटलं पाहिजे ना, ते शोधायला भेटत नाही, शोधायला लागतात.
हा.
आपण चांगला आला घर भाई.
चांगला आहे.
हम्म मस्त घर आलं.
मग इथे काढला ना, मोठा होता, हे मोठा होता.
हा हा बघा भाईन पण बहुतेक जमवली.
<laughs>
भाई इकडे आणि काकी त्या साईडला काढताय. ते बघा चांगली बऱ्यापैकी हात होतील ना काकी, चांगला सुका होईल ना.
काय बघूया आता.
<laughs> हे बघा काकी पण काढते इकडं. चांगले मोठे मोठे भेटले पाहिजे ना.
हम्म असं भेटले पाहिजे जरा.
हा बघा, हा हे बघा असा घर भेटला ना खायला पण एकदम मजा येते.
डायरेक्ट दगड उचलते ती.
मंडळी ही समोर बघताना ही केळशीची दालदेवाडी आहे, ह्याची पण आपण एक व्हिडिओ बनवली होती. आणि दालदेवाडीतली बहुतेक जे असतात ना म्हावरा पकडणारी माणसं, ते इकडे बहुतेक जण बोटी घेऊन येतात. इकडे ना जाळे वगैरे पण टाकतात असे ह्या साईडला, आणि इकडे अशी कालवं काढायला पण येतात. हा सगळा गेलाय ना पुढे अरबी समुद्राला ही पूर्ण नदी भेटले. आणि ही अशी भाट आहे साईडला, साखरेची भाट. आणि केळशीचे दालदेवाडी जे असतात ना ते पण इकडे येतात कालवं काढायला मोठी मोठी. आणि इकडे अशा आतमध्ये गेल्या ना बोटी घेऊन जातात खास करून ती लोकं. आणि आतमध्ये जे बूड कालवं असतात, बूड कालव्याची साईज एकदम मोठी असते, मोठ्या डोळ्याची कालवं असतात. तर मंडळी हे बघता आम्ही ना आकाशाने मी गेलेलो एकदम पुढे त्या साईडला एकदम टोकापर्यंत गेलेलो. आणि तिकडून ना पाण्यामध्येच हे सर्व एवढे मोठे हात बघा, हाता एवढे ह्यांचा डोळा आहे आणि प्रचंड मोठे कालवा आहेत. हा बघा एवढे मोठमोठे कालवा तिकडे होते, बट तिकडून येताना करामती झाली. हा बघा पाय पुरा चिरला माझा कालवाने. असा असतो कालवानला धार असतं, त्याच्यामुळे ना जरा पाय लागला ना पूर्ण पाय कट होतो.
हा बा बा बा
हा बघा भाईने कट केलाय. हा बघा मोठ्या साईजची एकदम कालवा होता. आतमध्ये घर बघा केवढा आहे, हे बघा
हा.
असे ह्याच्यापेक्षा मोठे पण असतात कालवांचं घर ना, तुम्हाला ह्याच्यापेक्षा मोठा पण भेटेल. आता आई ओपन करते, आई दाखव त्याची साईज बघा. हा बघा, हे बघा साईज बघा केवढी आहे, एकदम मोठमोठी आहे बघा. हे बघा साईज बघा, हा बघा तांब्यावर आईने आणि पप्पाने बहुतेक जमवलेली आणि ही आता आम्ही काढतोय.
हा
हा बघा
कुठला तांब्या?
साईज बघा, ह्यांची साईज बघा. हे बघा आतमध्ये घर पण तेवढेच मोठे आहेत. मस्त आहे.
हा बघ
हातावर दाखव एकदा. हे बघा घर बघा केवढे आहेत.
हा हो थांबा आता.
असे खायला पण ना मजा येतात. हम्म हा बघा जोर काढायला लागतो. हा बघा मस्त घर आहे आतमध्ये.
लागला का काय? माझ्या चप्पलीशी सर्व हे झाल्या.
हा
हम्म साईज बरीच मोठी आहे ना ही.
हम्म मोठं आहेत. असं मोठं शिप असलं ना की आतमध्ये घर मोठं असतं,
हम्म
चालू होतं ना?
आणि याची भाजी पण एकदम मस्त होते.
पण लई जपून काढायला लागतात.
हे बघ, हे बघा ना आतमध्ये असे मोठे मोठे असतात, पण शोधायला लागतो मेन बात म्हणजे शोधायला खूप म्हणजे आतमध्ये खोल समुद्रात ना ह्याच्यापेक्षा पण मोठे, हाता एवढा इतका इतका मोठा डोळ्याचा असतो. हे बघा आई आता ओपन करून दाखवते. कोयती ना टोकाच्या साईडला मारायचा, ती अशी टेक्निक असते त्याला पण काढायची. मध्ये मारला तर पूर्ण त्याचा चुरा होतो आतमध्ये घर घराचा. हम्म असे भेटला तर थोडेच भेटले तर किती आपला सुका मस्त होल ना.
लवकर लवकर तांब्या भरल.
हम्म तांब्या पण लवकर भरेल. कोयतीने तो अलगद काढायला लागतो बघा.
आता कुसकुस होतं.
हा कुसकूर होतो नाही तर. ही पप्पांनी किटली आणले आणि आईने तांब्या घेऊन आले.
आत्ताच झालं.
दोघं पप्पा आणि आई इकडे काढतात, आम्ही एक एक शोधतोय मोठ्या डोळ्याची कालवा.
शोधायला लागतात, बारीक बारीक आहेत जास्त.
हम्म हे बघा मस्त घर तरी पण चांगलं आहे. आणि बाबा पौष्टिक असतं ना ही, चांगले आणि टेस्ट पण भारी लागतात ना.
हो खूप चांगले असतात ते, मस्त लागतं.
आता तुम्ही मार्केटमध्ये घ्यायला गेलो तरी महाग किती देतात पप्पा.
हम्म, खूप महाग आहे, थोडीशी एवढी एवढी देतात.
हा आणि आमच्या गावात पण बाबा दोन पल्ले शंभर रुपयाला ते.
हो दोन पर्यंत शंभर रुपये. खायला काढायला मेहनत लागतो ना, याला हात पण कापतात हे सर्व.
हा हात कापतो आणि एक एक टाइम किती लागतोय.
टाइम भरपूर जातो एका टाइम
आणि मोठ्या साईजचे ना काढायला जाम मेहनत असते आणि शोधायला जाम मेहनत असते खास करून. हे जर मला बघायला वाटत खूप प्रचंड कालवा आहेत, पण ती छोटी छोटी आहेत, मोठी पण आहेत, पण शोधायला लागतात मेन खास बात. असे एक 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 शोध देऊन ती आपल्याला किटली भरायला लागते. जवळपास एक दीड दोन तास पण जातात एक किटली भरायला.
एका जागी बसायला लागतं जास्त.
हम्म एका जागी बसून काढायला लागतात. हा बघा आखून पण एक दगड आणलाय मोठा, ह्याच्यामध्ये हा एक मोठ्या डोळ्याचा आहे, एक आहे ना.
एकच आहे.
हा बघा हा बाबा चांगला मोठा डोळा आहे याचा, बघा काढून.
सगळं गेले.
चिक्कल असतो ना ही, खास करून बाबा चिक्कल खातात ना कालवा असतात ते चिक्कल खातात.
हम्म, चिखल खातात ते.
अशी टोक मारून मारून काढायला लागतात. हा मस्त आहे बाप्पा घर. हा बघा,
मोठ्या डोळ्याचा
हा बघा, एक नंबर चांगला घर आहे. हा बघा, बघा दाखवा हातावर.
हा केवढा घ्या,
हा बघा, हे बघा साईज बघा केवढी.
ते साफ करायला लागेल त्याला.
हम्म खास करून चिखल असताना कालवा खास करून चिखलातच असतात, त्याच्यामुळे ना चिखल खातात ना, ते चिखल साफ करायला लागतो. हा बघा मस्त आहे. आकाश शोधतोय, आकू आकू पण एक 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 शोधून आणतो. ह्याचा शेल बघा ना केवढा मोठा होता बघा. अशा शेलमध्ये असतात मोठ्या डोळ्याचे. तर अजून मजा येते शोधायला पण. काढाय घर. आणि लहानपणी तुला जायचीस ना कालवा ना?
आम्ही हो कालवाना जायची पहिले आमच्या तिकडं कालवाना, कोल कोलंबी कालवा.
हम्म
हा मग काम नसला काय ना, घरचा काम आटापला की चला कालवाना चला.
हम्म चला कालवाना.
मग एका टायमाची घेऊन आली तरी पण आणले तरी पण टाईम जायचा ना, म्हणजे विकत मच्छी नको घ्यायला.
हम्म टाइम जातो त्याला कसं काढायला. बरोबर.
मग आपली ही समुद्रात यायचा काम क नसला की मच्छी न्यायची.
आणि मजा पण असते ना, एवढी सर्व माणसं येतात ती सोबत काढतात ना.
मजा पण येते.
आता आमच्याच गावातले किती महिला होत्या इथे का कालवा काढायला, आणि सर्व चिखल पायाला वगैरे तोंडाला चिखल लागतो. आईच्या पण तोंडाला चिखल लागले, पण मजा असते.
चिखलातच सगळं.
हो खारी साखरीवर सर्व गावातले येतात मंडळीकडे. बघा केवढी कालवा आम्हाला भेटली, किटलीतली आहेत आई आता तांब्यात होते आई होत.
तू बोलत जा ना, फोनवर तर हेच जा.
हम्म मस्त. हे बघा तांब्या भरून भेटली. पप्पाने किटली घेतलेली, आईने तांब्या घेतलेला, बऱ्यापैकी चांगली भेटली. आता मस्त याचं सुक्कं बनवू, छान लागतं सुक्कं कालवांचं.
हा
तर बघा काकीने पण मस्त कालवा काढली, ते एकदम बघा मोठी मोठी जात, आणि आई बऱ्यापैकी काढली. <laughs> मस्त तांब्या.
त्यांना येतं, ते नेहमी येतात ना म्हणून माहिती.
हा काकी नेहमी येतात, चांगली तांब्यावर भेटलीत. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटलं की खास आपण कालवा काढायला आलो होतो. केळशी साखरीच्या भाटी आहे, तिथे खाडी आहे आणि तिथे भाटी आहे, तिथे आपण खास आज कालवा काढली आणि बऱ्यापैकी चांगली कालवा भेटली, तांब्याभर तर कालवा भेटली आणि चांगलं त्याचं सुक्कं तर होईलच. आणि कशी वाटली आजची व्हिडिओ ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.